ओंकार, तू काय कर, जेसीबी आणायचं.
काय वहिनी, इकडं किचन पाशी या.
हा, दाखव.
किचनजवळ किती पाणी आहे खाली?
तू परत चप्पल घातली.
इतके पाणी इकडे या तुम्ही तुम्ही चप्पल भिजू द्या थोडीशी.
किती पाणी आहे? किती पाणी आहे खाली? किती पाणी आहे खाली?
खाली भरपूर पाणी.
संपूर्ण काळं पाणी आहे, संडासचं पाणी आतमध्ये आलेलं आहे पूर्ण किचनमध्ये.
नगरपालिकेचा हा कारभार आहे कसा चाललाय? दोन महिने झाले सांगते, पाणी पाण्याचा बंदोबस्त करा.
इकडं बघ,
कसं राहायचं आम्ही या घरामध्ये? तिन्ही तिन्ही रूम फुल भरल्यात. आमची नुकसान भरपाई करून द्यावी नगरपालिकेने. चार वेळा साहेबांना फोन करून बोलवून घेतले तरी साहेबांनी काहीच केलेलं नाही आतापर्यंत. आणि गावकी पण काहीच करीत नाहीये. का माझ्या एकटीचा प्रश्न आहे का हा?
कळवलं का? हे केव्हा पाणी यायला चालू झालं? किती दिवस झाले पाणी येते?
दोन दोन महिने झाले घरामध्ये पाणी चालले, कुणीच लक्ष देत नाही त्याच्याकडे.
आज जास्त प्रमाणात, आज जास्त प्रमाणात आले का?
आज जास्त प्रमाणात चाललेलं आहे. कसं राहायचं आम्ही?
सगळ्या वस्तू भिजल्यात ना?
सगळ्या वस्तू भिजल्यात. पण एक दिवसाचा प्रश्न नाहीये ना.
किचनमध्ये किती किती पाणी आहे? किचनमध्ये किती पाणी आहे?
किचन मध्ये एक दोन दोन तास चालले पाणी चालू आहे.
संपूर्ण काळं पाणी आहे ना? संपूर्ण काळं पाणी आहे. पहा मित्रांनो, संपूर्ण काळं पाणी पूर्ण किचनमध्ये आलेलं आहे.
आमची खेडची नगर परिषद ही.
राजगुरुनगर परिषद, राजगुरुनगर नगर परिषदचा हा भोंगळ कारभार आहे. ह्या त्या ताईंनी अधिकाऱ्यांना भरपूर वेळा बोलवलं होतं इथं. अधिकाऱ्यांनी पाहणी करून सुद्धा कुठल्याही ठोस प्रकारचा निर्णय घेतलेला नाही आणि आज रोजी यांना उभं सुद्धा राहता येत नाही याच्या किचनमध्ये.
ते नाही बाहेर घेणार सगळं.
संपूर्ण संपूर्ण ज्या वस्तू आहेत पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत आणि पूर्ण काळं पाणी, पूर्ण हे संडासचं वगैरे याचं सगळं घाण पाणी आलेलं आहे पूर्ण. कसं आरोग्य यांचं व्यवस्थित राहणार आहे?
रोग मरायची का तुम्ही?
हां, केव्हा आले, केव्हा आले ते साहेब?
बोलतो.
साहेब केव्हा आले ते?
साहेब साहेब दहा दहा दिवसापूर्वी आले होते, बा- बांधकाम साहेब करू म्हटले, पण त्यांनी आजपर्यंत तरी काहीच नाही केलेलं.
हां हां.
नाही म्हणा, मग काहीतरी माझी वाजता तुमच्या कंप्लेंट मग म्हणा इकडं उद्या वाचतोय काय नाही चाललंय म्हणा. ते वरचे लोक काय इकडं म्हणा.
तुमच्या घरात नाही ना पाणी.
हं?
जाऊ दे आता काय, तेवढं बस नाही का. हम्म.
चला आता करू.